हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आणि पहा सकाळचं काय झालं, टिफिन वगैरे झाला, स्वयंपाक झाला आणि मुलांचे पण टिफिन गेले. त्याच्यानंतर मग लागली मी बाकीच्या कामांना. कपडे पण भरपूर सारे होते आज, ते कपडे धुतले आणि वरची क्लिनिंग करून आली आणि खालची घरांची क्लिनिंग मला नंतर करायची होती. स्वयंपाक झालेला आहे, बाकीचं भाजी पोळी मम्मींपुरती आता फक्त ज्वारीची भाकर टाकते आणि त्याच्यानंतर मग बाकीचं आवरायला घेते. आता सगळं आवरणार म्हटलं तोपर्यंत सासूबाईंचे वडील आले, अण्णा बाबा, आणि जेवायचे टाईम झालेलाच होता. मग त्यांना परत मग भाजी पोळी स्वयंपाक केला. मग त्याच्यानंतर आता हे पुढच्या कामांना लागले. खूप सारे भांडे आहेत आता आणि किचन पण पाहतो मी किती म्हणजे खूप जास्त पसारा झालेला आहे. आता आवरते मी पटापट. जेवण वगैरे झालेत आमच्या सगळ्यांची. चला मग आता आवरून घेते.
कोणती साडी घालशील?
बघू, अजून मी काहीच ठरवलं नाही, अजून काहीच तयारी नाही. घर आवरलं जाईल तर मग ठेवते, विचार करते अजून. पण माझं सगळं आवरून झालं, वाण वगैरे सगळं रांगोळी वगैरे काढलं गेलं. तर हळदी कुंकू माझं परवाचं झालेलं आहे, पण तो आज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि आता पहा तुम्ही, दुपारचे वाजून गेले होते, 1:30 ते 2 वाजलेले होते. आणि त्याच्या हे सगळं आवरून झाल्यानंतर किचन वगैरे मग मला जायचं होतं मार्केटमध्ये. काय कोणती? हो बापरे. हां बस याच पाहिजे होतं है ना, त्या काढून घे बेटा.
एवढे पुरती?
हम्म.
कोणता ते किती?
हा कोणता आहे?
बासमती.
होलसेल म्हणजे किती घ्यावं लागेल?
20 किलो.
20 किलो?
30, 30.
30 किलो. तर आता घरातलं सगळं आवरून झालं होतं. मग मला असं वाटलं, म्हटलं आज हळदी कुंकू ना ठेवूनच घेते, कारण उद्यापासून मग मी पण बिझी होऊन जाईल म्हटलं, कारण माझ्याकडे मेकअप किंवा नवरीचं जे असतं आधीचं बॉडी स्पा वगैरे ते सगळं होतं. म्हणून मग मी ना आज आपलं हळदी कुंकू करून घेणार होती आपल्याकडे. तर त्याच्याच सगळ्या खरेदीसाठी मी इकडं मार्केटमध्ये आली होती.
तीन गुलाब टाकून दिले.
किती भारी आहे बघ. आणि इकडं मार्केटमध्ये आल्यावर आहे ना खूप सुंदर सुंदर फुलं वगैरे होते, सगळे माळा होत्या. आणि तेच म्हटलं थोडंसं डेकोरेशन पण करायचं होतं ना, तर त्याच्यासाठी थोडेसे फुलं घेतले आणि गुलाबाचं फूल वगैरे घेतलं देवासाठी पण आणि थोडेसे डेकोरेशनसाठी पण.
लाल
सांग तू कोणतं घेऊ? मग छान आहे. पप्पांना देशील का?
पप्पा आणतात मला असं बऱ्याकडे.
हां ठीक आहे चल. आणि पाकृष्णाने घेतलं होतं एक गुलाबाचं फूल तिच्या पप्पांना देण्यासाठी, पप्पांना देईल म्हणे.
जय श्री कृष्णा. मम्मी तुझ्याकडे इतकी ताकद आहे, डायरेक्ट शिवाजी महाराजांना उचलून घेतलं.
मी डायरेक्ट हत्तींना पण उचलू शकते, एवढी ताकद आहे.
अरे बापरे, तू तर मग शिवाजी महाराजांची तर आंघोळ करतो तू. तुझं जिजाबाई बनून गेली आता.
तुला एवढ्या गोष्टी कसं काय सुचतात रे केशव?
काय माहिती, काय माहिती,
काय माहिती, तुला माहिती पाहिजे. तर घरी आल्यानंतर आता हॉलमधले काही गोष्टी असतात ज्या डस्टिंग वगैरे ते मस्तपैकी धुवून घेतले शोच्या वस्तू. आणि त्याच्यानंतर आता इकडं उंबरठा पण धुवून घेते आणि पायऱ्या, बाहेरचा पोर्च वगैरे धुवून घेते म्हटलं. केशवला पण आम्ही सोबत इकडून 2 वाजताच घेऊन गेलो तो गावामध्ये, त्याची 2ला ट्युशन होती आणि 1 तासात त्याची ट्युशन पण झाली आणि आमची शॉपिंग पण झाली. काय ज्या काही वस्तू मला आणायच्या होत्या दुकानावरून वगैरे ते सगळं माझं 1 तासात आणलं गेलं आणि सोबत तिकडून त्याला 3:15ला ट्युशनमधून परत घरी घेऊन आली. आणि आल्यानंतर मग हे इकडं आता आवरून घेते म्हटलं आधी आणि थोडंसं डेकोरेशन करायचं होतं ते पण करून घेईल. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा मी माझ्या तयारीला लागेल ना तेव्हाच मग सगळ्या मैत्रिणींना बोलवेल म्हटलं, कारण अजून मलाच माहिती नव्हतं म्हणजे की मला किती वेळ लागेल म्हटलं आवरायला. आणि जर मी त्यांना आधीच सांगून ठेवेल मग टायमिंग काय देऊ म्हटलं, तर त्याच्यासाठी आधी आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग त्यांना बोलवणार आहे मी.
आणि आता हळदीचं लेपन मी करून घेणार आहे उंबरठ्यावर. कुठलेही चांगले कामं असतात किंवा अमावस्या असते, पौर्णिमा असते, दर शुक्रवारी आपण देवांना आंघोळ घालतो, तर त्यावेळेला आहे ना असं हळद घ्यायची, त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी आणि बाकीचं थोडंसं अत्तर घ्यायचं आहे आपल्याला, तुम्हाला जे कुठलं अत्तर आवडत असेल ते ते टाकून घ्यायचं आणि असं उंबरठ्यावर आहे ना लेपन जर केलं ना तर खरंच याच्याने खूप सारे पॉझिटिव्ह आपल्याला फायदे मिळतात. तुम्ही पण करून बघा, खरंच खूप फायदे होतात. आणि येणारा जो व्यक्ती असतो ना, बाहेरून येणाऱ्या सगळ्या मैत्रिणी वगैरे, त्यांना पण आहे ना खूप छान, म्हणजे असं आपण त्याच्यात अत्तर वगैरे पण टाकलेलं असतं तर म्हणजे खूप छान वाटतं. घरात येणाऱ्याला जाणाऱ्याला प्रत्येक व्यक्तीला आहे ना असं मस्त प्रसन्न वाटतं. ते अत्तरचा सुगंध स्मेल असा दरवळतो पूर्ण घरामध्ये, तर त्याच्यामुळे खूप छान वाटतं ते. आणि आता इकडे हे गंगाळ होतं, मागेच घासून ठेवलं होतं, त्याच्यामुळे आता घासायचं काही काम पडलं नाही. आणि तेच म्हटलं एंट्री केल्याबरोबर असं काहीतरी थोडंसं डेकोरेशन करू म्हटलं, तर जे काही फुलं आणले होते ते, आणि हे कमळाचं फूल आर्टिफिशियल आहे बरं का, तर ते माझ्याकडे होतं, तर ते गंगाळमध्ये आधी ठेवलं, त्याच्या आजूबाजूला मस्त गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आणि 4-5 असे शेवंतीचे फुलं टाकले आणि त्याच्यानंतर झेंडूचे फुलं असे वरती पाण्यामध्ये कुठं कुठं असे टाकून दिले. तर इतकं मस्त वाटत होतं ना, मला असं वाटत होतं की म्हटलं गड्या हे असं रोज जर केलं तर किती छान वाटेल, पण रोज एवढे फुलं राहत नाही आपल्याकडे. आणि आमच्या इथून आहे ना मार्केट खूप जास्त लांब आहे, आपण आणायला गेलं तर पण बघेल मी, जर आपलं समजा आपल्या दारात वगैरे भरपूर असतात ना फुलं, तर त्या फुलांचं जर करता आलं तर करत जाईल कधी कधी अधूनमधून. तर पहा तुम्ही किती मस्त वाटतंय ते पाहताना, एकदम मस्त. आणि माहिती का, माझं झालं हळदी कुंकू, परवा तेरवाचं हळदी कुंकू झालेलं आहे आणि अजून पण आहे ना ते फुलं वगैरे इतकी फ्रेश आहेत ना, ते गंगाळा अजून पण मी तसंच तसं राहू दिलेलं आहे. आणि म्हणजे आता 3 दिवस झाले ना, फक्त त्याच्या आजूबाजूला झाडून पुसून घेतलं आहे आणि ते गंगाळ वगैरे ते डेकोरेशन तसंच राहू दिलं आहे अजून, कारण अजून एकदम फ्रेश आहे ना, तर उचलायला जीवच होत नाही माझा. तर पाय ते इकडे काय केलं मी, आपल्याच मागच्या दारी मनी प्लांटचे खूप जास्त वेल आहेत, तर तिथूनच ते मी पानं तोडून आणले हिरवेगार मस्त एका साईजचे, आणि ते असे गंगाळच्या आजूबाजूला मस्तपैकी असे लावून दिले. आणि त्याच्यावर म्हटलं आता एक एक झेंडूची फुलं मी ठेवून देईल. तर खूप मस्त असं छोटंसं डेकोरेशन कमी खर्चामधलं असं होऊन जातं ते. असं नाही की खूप महागडे आपण फुलं आणायला पाहिजे, खूप जास्त ते पानं नागिनीचे पानं विकतचे तेच आणले पाहिजे. जे पानं आपल्या आजूबाजूला अवेलेबल असतात, कुठल्याही पानांची जी ग्रीनरी असते ती आपल्या डोळ्यांना दिसते, तर त्याच्यानेच खूप प्रसन्न आणि छान वाटतं. तर आता इकडं समईंचं डेकोरेशन मी करून घेणार होती, लावणार नव्हती पण त्यांच्यात असे फुलं वगैरे ठेवून आणि छोटंसं डेकोरेशन इकडे सुद्धा मी करणार आहे आता.
तर आता साधारण 5 वाजलेले होते, 5 सव्वा 5. आणि ना इकडं बाहेर रांगोळी वगैरे काढत होती मी. तर आज आहे ना साधी सिंपल अशी रांगोळी काढत होती आणि झालेलं होतं डेकोरेशन बऱ्यापैकी. आणि आत्ता मग मी सगळ्या महिलांना, सगळ्या मैत्रिणींना फोन लावले आणि मग तेव्हा त्यांना बोलवलं की या तुम्ही असं म्हणून हळदी कुंकवाला. आणि टायमिंग सांगितला होता 6चा. तर एवढ्या 1 तासात मला माझं पण आवरायचं होतं. म्हटलं चला मी इतकी तयार झाली आहे, मम्मींना थोडंसं कॉम्पॅक्ट वगैरे लावून देते फक्त. तर आता वाजले होते संध्याकाळचे 6, सव्वा 6 झाले असतील. आणि आता म्हटलं संध्याकाळच्या देवपूजेचा पण टाईम झालाच आहे. तर दिवा लावून दिला, अगरबत्ती लावून दिली आणि देवपूजा करून घेतली छान. आणि पहिलं वाण जे आहे ना ते मी म्हटलं देवालाच देऊन घेते आता.
बघ मी सजावट किती भारी केली ब्लू फुलांची.
आणि जी देवपूजेची सगळी फुलांची सजावट आहे ना ती आज आपल्या कृष्णाने केलेली बरं का. तर ती मला सांगत होती, म्हणे मम्मी बघ मी किती छान सजवलं. म्हटलं हो बेटा. असा चिवडा तयार करून ठेवला आहे, या प्लेटी आणून ठेवलेल्या आहेत. आणि इकडं हे मस्तपैकी इथं हळदी कुंकू. सगळ्यात पहिलं वाण जे आहे ना ते मी आता देवाला देऊन घेते.
कॉल आले होते ना?
काय किती? 60 रुपये का? 50 रुपये. 50 रुपये. ठीक आहे, चल thank you. हां ये ना, बस ना.
हां हाय दीदी.
बस ना म्हटलं.
हाय.
या इकडं पहा, ओट्या पॅक करून ठेवलेल्या आहेत, ओट्या देण्यास.
बाकी सगळं डेकोरेशन झालेलं होतं आणि तरी पण फुलं थोडेफार उरलेलेच होते ना, तर मी म्हटलं इकडं फर्निचरवर थोडीशी अशी फुलांची लाईन अशी ठेवून देते. आणि त्याच्यानंतर बरेचसे फुलं आणखीन उरले होते. त्याच्यानंतर मग आता जो उंबरठा असतो ना, तो उंबरठ्याच्या आजूबाजूला म्हटलं असं सगळ्या मैत्रिणींच्या स्वागतासाठी असे इकडं फुलं मस्तपैकी लावून दिले पा लाईनीप्रमाणे. आणि मला आहे ना खूप आवडतं बरं का घर वगैरे सजवायला, हे करायला, पण त्याच्यासाठी पण ना असं थोडा जास्तीचा वेळ हवा असतो. असं नेहमीच करायला आवडतं, असं वाटतं असे रोजच घर सजवावं, पण त्याच्यासाठी नेहमी असे फुलं लागतील किंवा मग नेहमी तेवढा रिकामा वेळ पण लागेल, कारण पार्लर असल्यामुळे वगैरे नाही जमत माझ्या काही गोष्टी.
मला काय वाटलं आंटी तुम्ही असं बोलशाल नंदिनीला दूध प्यायला तरी सांगते.
गाणं म्हण ना मग.
काय गाणं तुम्ही म्हणा मग.
बर हा, मला येतं का? काय म्हण?
अरे तुम्ही म्हणा, तुमचं आवडतं बाहेर ना म्हणा मग.
खाली चंदन.
गजरा रे गजरा रे
ए पण माझा पण गजरा दाखवून दे, इकडून समोरून दाखवते. या ताई, thank you.
गजरा.
हे पहा गजरा लावलाय मी असा छान.
दिसताय मावशी पण छान दिसताय.
ती वरून पटकन हात काढला.
ताई साडी घातली मी.
छान दिसताय.
कधी मधी वरून पाहते, तुम्ही दोघीच छानच दिसाल. नंदनीला नंदनी.
अरे बाबरे, तुला काय देऊ? घे आकर. तू हात खराब करशील चिकट आकर.
हम्म.
घ्या मम्मी, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हम्म.
घे तिळगुळ घे, गोड गोड बोल. हा
हम्म. हम्म.
बसा ना ताई तुम्ही.
हम्म. घे.
दाखव. अजून सगळ्या ज्या महिला आहेत ना त्यांना बोलवलंय, ते यायच्या राहिल्या आहेत. ह्या आलेल्या आहेत सुप्रिया ताई, ह्या आपल्या शेजारीच राहतात.
साधं.
सुप्रिया आहे त्यांचं नाव. आहेत ना फॉरेस्ट ऑफिसर आहेत, त्यांच्या जॉबला आहेत म्हणजे त्या. आणि ही त्यांची पिल्लू आहे छोटीशी.
ए पिल्लू, ए टिल्लू.
बापरे.
वगैरे सगळं एकदम सांभाळतात ताई, ते दोन मुलं आणि घरचं पण सगळं.
दीदीचा दीदीचा उमाय मा गडी गडी पाया पडून राहिली, तू लक्ष नाही राहत.
इकडे आता ये, आता ये. अरे बापडे, नको गं बाई, छोटूशी गं बाई.
आणि दीदी
छान दिसता असं कर आंटी छान दिसता तुम्ही.
दीदीच.
आणि त्या बी येणार.
तर आता पहा 6:45 झालेले होते आणि जवळजवळ सगळ्याच मैत्रिणी आलेल्या होत्या, एक दोन जणी राहिलेल्या होत्या. तर पण कसं असतं ना की बऱ्याच ठिकाणी आणखीन बोलवलेलं असतं, तर बाकी जण तिकडं जातात, मग नंतर इकडं येतात वगैरे, असं मग थोडासा टाईमच होतो. म्हणजे आता आपल्या ह्या गल्लीमधल्या सगळ्या मैत्रिणी आहेत ना, त्या सगळ्या आलेल्या होत्या. खरं तर मला खूप छान असं मस्त काहीतरी प्रोग्राम वगैरे, जसं मी 2 वर्षापूर्वी केलं होतं ना, छानपैकी उखाण्यांचा प्रोग्राम वगैरे असं सगळं करायचं होतं. पण मग कसं झालं की सगळ्या मैत्रिणी म्हणत होत्या की आपण सामूहिक करू म्हणे. मग ते सामूहिक करायचं आहे, सामूहिक करायचं आहे अशी म्हटलं आज करू, उद्या करू आणि तेव्हा सगळा प्रोग्राम करू. पण मग कसं असतं ना, सगळ्यांचं एकाच दिवशी जमत नाही, कुणाची काही अडचण असते, कुणाला अचानक कुठं जावं लागतं, परत मग माझंच काहीतरी पार्लरचं येऊन जातं असं. मग त्याच्यामुळे ह्या वर्षी तर काही तसं शक्य झालं नाही. आणि ह्यावर्षी ना रथसप्तमी पण म्हणजे खूपच काहीतरी 15 एक दिवसच आहे, त्याच्यामुळे म्हणजे आता 4 तारखेला तर संपूनच जाईल रथसप्तमीपर्यंत. आणि कसं असतं, इतर वेळेला आपल्याला जवळजवळ महिनाभर वेळ असतो हळदी कुंकवासाठी, मग त्याच्यामुळे आमची काही प्लॅनिंग झाली नाही आणि काही ते म्हणजे आपण म्हणत नाही का कसा काही बजेट बसला नाही आमचा सगळ्यांचा. आणि त्याच्यामुळे म्हटलं चल बाई आज मला वेळ आहे, आज मी करून टाकते, आता बाकीच्या जणी बघतील मग जेव्हा करायचं तेव्हा. सुप्रियाताईंचं तर आधीच झालेलं आहे, आता एक एक जणी म्हणतायत की आमचं जेव्हा जमेल तेव्हा एवढ्या 2-3 दिवसात आम्ही करून टाकतो म्हणे. तर असं ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. मग
तिला पण दे. तिने पहिले सांगितलं मला तुला लाडू नाका मला दे म्हणे.
इशू साईड.
किती मोठे केस आहे तुमचे?
आणि काही वस्तू घेऊन नाही जायचं बरं. प्लास्टिक नाही, नस्टिक नाही, काहीच नाही. आरती नंतर आहे. मग आरती नंतर 7-8 वाजे खूप बाहेर
आधी सगळ्यांना हळदी कुंकू करून घेतलं, तिळगुळ देऊन घेतलं आणि त्याच्यानंतर मग आता वाण देत आहे. तर वाण काही मी आता ह्या वेळेला म्हणजे काय झालं, ह्या ज्या मावशी दिसतात ना समोर तुम्हाला एक नंबर बसलेल्या, तर त्यांच्याकडे होत्या ह्या वाट्या आणलेल्या त्यांनी आणि त्यांना हळदी कुंकू करायचं नव्हतं. मग त्या म्हटल्या की ह्या तू घेऊन टाक म्हणे, यावर्षी तू मला काही करायचं नाही आहे. म्हटलं ठीक आहे चालेल मग. म्हणून मग मी वाण काही दुकानावरून आणले नाही आणि ह्या त्यांच्याकडून वाट्या घेतल्या आणि त्याच मग मी हळदी कुंकू करून घेतलं. तसं मग मी स्टीलचे दिवे किंवा काय आणणार होती, पण मग काही एका ताईंची मी कमेंट पण पाहिली की म्हणे असं आणू नये किंवा त्याच्यामध्ये लोखंड असतं ते देऊ नये असं म्हणून. आणि ह्या मावशी पण म्हणत होत्या म्हणे अशा माझ्याकडे आहेत बुवा, तुला वाटलं तर. म्हटलं ठीक आहे, एवढ्या वर्षी आता असं साधं साधंच करून घेते, बघू म्हटलं पुढच्या वर्षी ना थोडीशी प्री प्लॅनिंग करेल आणि त्याच्यानंतर मग हळदी कुंकू करेल म्हटलं गड्या छान असं. खरं तर आपण वाण देण्यासाठी कुठली वस्तू देतो किंवा काय त्याला काही म्हणजे त्याला महत्त्व नसतं. आपण काहीतरी फुल न फुलाची पाकळी दिलं असतं ना तर त्याला महत्त्व असतं. मेन गोष्ट काय असते की आपण सगळ्याजणी एका ठिकाणी जमतो, आपले एकमेकींचे चांगले विचार एकमेकांसोबत शेअर करतो, चांगलं बोलणं, हसणं, उखाणे, गाणे, गप्पा गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करतो सगळ्या ज्या मैत्रिणी असतो त्या, तर ह्या निमित्ताने आपल्याला एका ठिकाणी यायला मिळतं आणि त्याचं हेच मेन उद्दिष्ट असतं हळदी कुंकवाचं आणि त्याचं महत्त्व तेच असतं खरं तर. जुन्या बायांना जुन्या काळात कसं असायचं की खूप सारे शेतीचे कामं वगैरे अशा काही गोष्टी असायच्या आणि मग हे असं काहीतरी एक छोटंसं निमित्त असायचं की हळदी कुंकू आपण ठेवू, माझ्या घरी तू ह्या दिवशी ये, तुझ्या घरी ह्या दिवशी येऊ आणि आपण जे काय असेल ते हळदी कुंकू वगैरे करू, असं त्याच्या मागचं उद्दिष्ट असतं आणि तेच आपण परंपरा अशी चालू ठेवायची असते. या निमित्ताने तरी सगळ्याजणी एका ठिकाणी आपण जमतो आणि मग एकमेकांच्या भेटी होतात, बोलणं होतं, छान छान आपण एकमेकांचे विचार आचार एकमेकांसोबत शेअर करतो, असं असतं. नाश्त्याला पण मी ना घरी मस्त बासुंदी बनवणार होती, पण मग मी उशिरा ठरवलं ना की बुवा मला हळदी कुंकू करायचं आहे आज. तर दूधवाले जे असतात ते चालले जातात आणि एकदा सकाळी दूध गेल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी दूध येतं, मग त्याच्यामुळे मग बासुंदी काही करता आली नाही मला. आणि दुसरं काय करू म्हटलं नाश्त्याला, आता वेळ पण कमी आहे, तुम्ही तर बघितलं आज कसं सगळं आवरलं. तर आधीच प्री प्लॅनिंग असली ना तर मग थोडंसं काहीतरी फरक पडतो. मग मी जे चिवडा आणला होता ना मार्केटमधून, तर ते चिवडा वगैरे सगळ्यांना नाश्त्याला दिलं आणि असं आपलं साधं सोपं <laughs> साधं सोपं म्हणजे थोडक्यात असं हळदी कुंकू मी केलं, जास्त तामझाम न करता.
तर असं असतं पा, सगळ्या मैत्रिणी जमल्यानंतर छान असा आनंद होतो सगळ्यांना, सगळेजण भेटतात. आणि असं नसतं की आपल्या वयाच्या ज्या असतात त्याच आपल्या मैत्रिणी बनू शकतात. आपल्यापेक्षा मोठ्या वयाच्या, आपल्यापेक्षा लहान वयाच्या, त्या पण आपल्या छान अशा मैत्रिणी होऊ शकतात. आणि तुम्ही बघितलं की हे पा, मी पण खूप जणांना असं आता ह्या मावशी वगैरे ह्या सगळ्या आमच्या, आम्ही सगळे मैत्रिणीसारख्याच आहोत एकमेकींच्या, असं आहे. आणि त्याच्यानंतर आता आम्ही ना काय केलं माहिती का, हे सगळं हळदी कुंकू वगैरे झालं, पण मावशी घाई करताय आणि आम्ही त्यांना आग्रह करतो की जाऊ नका म्हटलं, थांबवा थोडंसं. आणि आम्ही ना खूप साऱ्या रील्स शूट केल्या आणि मस्तपैकी इंस्टाग्रामवर त्या टाकल्या. बरेच असं थोडं थोडे शॉर्ट व्हिडिओ असतात ना, ते शॉर्ट व्हिडिओ आम्ही बनवले. आणि तुम्ही जर इंस्टाग्रामवर असाल तर ठीक, नाही तर मी तसं आपल्या यूट्यूबच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये ते व्हिडिओ टाकेलच, तेव्हा तुम्हाला पाहायला मिळतीलच. आणि ह्या शीतलताई आहेत, या थोड्या घरी नव्हत्या म्हणून थोड्या लेट झाल्या, तर सगळ्या चालल्या गेल्या होत्या तोपर्यंत, मग ह्या ताई नंतर आल्या. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि असं हळदी कुंकू होतं माझ्याकडचं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करजा. व्हिडिओ आवडला का नाही ते पण सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण, तोपर्यंत बाय.